आता वळूया आरोप प्रत्यारोपाच्याच पुढच्या बातमीकडे. ती म्हणजे ज्यांना गांधी कळले नाहीत त्यांनी गांधींचे नाव घेतले म्हणजे ते गांधीवादी होत नाही, तर सरदार पटेल यांचा एकशे ब्याऐंशी मीटरचा पुतळा उभारला म्हणून ते सरदारवादी पण होत नाही, अशी टीका ज्येष्ठ समाजसेविका medha patkar यांनी केली आहे.
sangli त स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचार सभेत बोलताना medha patkar यांनी ही जोरदार टीका केली.
चार गोष्टी त्यांनी केल्या आहेत. That is not Gram Swaraj. अहो, ज्यांना गांधी कळलेले नाहीत त्यांनी गांधींचं नाव घेतलं म्हणजे ते गांधीवादी होत नाहीत. आणि सरदार पटेल ज्यांना कळले नाहीत त्यांनी सरदार पटेलांचा एकशे ब्याऐंशी मीटरचा पुतळा उभारला आणि त्याच्यासाठी बहात्तर आदिवासी गावांचा ते बळी देत आहेत. आता नदीचा तर दिलाच आहे, म्हणजे ते सरदारवादी पण होत नाहीत. हे चित्र आपल्याला या घोषणापत्रामधून दिसेल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.